हॅलो.
हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
बोला ताई.
अनुभव शेअर करायचा होता ताई.
हा, करा ना, करा ना ताई.
हो, ठीक आहे.
नाव सांगायचंय?
नाही सांगत. <laughs> नाव माहित आहे ना.
हा, माझ्याकडे आहे. <laughs> माझ्याकडे आहे, पण तुम्हाला सांगायचं कुठून बोलता तेवढं सांगता?
<laughs> मी नागपूर जिल्हा आहे, उमरेड तालुका आहे.
हा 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 हा. काय अनुभवला ताई?
हे माई मंगळसूत्र हरवलेला होता. हरवला म्हणजे कपाटामधून नेला होता.
हा, नेलं, चोरलं तो?
चोरलं म्हणजे मुलानच नेलं होतं कपाटामधून काढून.
मोठा आहे का मुलगा?
18 वर्षाचा आहे.
अरे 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 अरे, बघा.
7.5 ग्रॅमचा होता ताई.
बापरे! बघा.
तर मग मी दिवस नाही का आधार कार्ड अपडेट करायला गेली होती नाही का.
हं, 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 हं.
तर मग अपडेट करून आली आणि नाही का स्कूटी घेऊन घरी येऊन पडलो स्कूटीनं.
हं. ओह!
तर 2-3 दिवस मग पाय
म्हणजे पडलं म्हणजे?
म्हणजे आता काहीतरी स्वामीले दाखवायचंच असन का मंगळसूत्र तुझा गेलाय बा, म्हणजे माहीतच नव्हता ना गेला केव्हा तर.
हां, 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 हां. मग काय पडलं तुमचं?
म्हणजे मग नाही का मी स्कूटी घेऊन घरी पडली येऊन.
तुम्ही पडल्या?
हो, दरवाजामध्ये स्कूटीनं पडलो घरी येऊन.
अच्छा, अच्छा, अच्छा. हो, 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 हो. तुम्ही पडल्या. ओके. हां, हां.
तर मग मा पाय मुरगळला होता, तर मग मी 2-3 दिवस काही चाळ घातलंच नाही. साधीवाली चाळ होती माझ्या पायामध्ये, तर तेवाली हरवली.
हो, हो. पैंजण. हं, हं.
तर मग चाळ घातलीच नाही. मग 2-3 दिवसानं नाही का मला भजनात जायचं होता.
हां, हां.
आता मग नाही का कपाट खोलली तर ते तर 5 ग्रॅमचे कानातले होते, तेही दिसले, वेलही दिसले आणि चाळही होते, पण मंगळसूत्रच नव्हता.
हां.
मग मी यायले म्हणलो, माई मंगळसूत्र नाही आहे म्हणलो कपाटामध्ये.
हं, हं, हं.
तर कुठं ठेवली होतीस म्हणते तुम्ही. म्हणलं कपाटामध्ये डब्यात ठेवलं म्हणलं, सगळं सामान आहे पण मंगळसूत्रच नाही आहे म्हणलं माझा म्हणलं.
हां, हां.
तर मग मी त्याईले मग त्याईनं नाही का विचारला त्याले, माझ्या मुलाले नाही का, तो घरी नव्हता, फोन केला तर फोनच नाही उचलला 2-3दा.
अय्या!
तर मग ते घरी आल्यावर म्हणते मंगळसूत्र कुठं आहे मम्मीचा म्हणते, मला नाही माहित म्हणते.
अय्या!
तर मग हे कसे म्हणते, मग मला मी म्हणलं मंगळसूत्र रे म्हणलं, तर मला नाही माहित म्हणते. पाहिना म्हणते कुठं पाहितेस तर म्हणते माझं नाव निघन तेव्हा म्हणशील मले म्हणते, असं म्हणे.
हां, हां.
मग मी ग्रुपवरही टाकलं, स्वामी ओम ग्रुपवर, ताई म्हणलं मा मंगळसूत्र हरवलाय तर म्हणजे मंत्र सांगा बा म्हणलं.
हां.
तर कोणत्या कोणत्या तरी ताईनं पाठवला होती तो तो नाही का कार्तवीर्यार्जुन, नाही नाही, नित्यसेवामध्ये आहे तो मंत्र, हरवलेली वस्तू.
हं, हं. हं. गोरष्टक. अच्छा. हां. हां, हां.
तर मग तोही म्हणलो आणि घोरष्टक धर्मस्तोत्रही म्हणलो 51 वेळा.
हं.
आणि बाहेरही पाहिलो, तर बाहेर पाहिलो तर त्यानं डायरेक्टच सांगला, तुमचा मंगळसूत्र म्हणे गहाण ठेवलाय दुकानामध्ये म्हणे.
बापरे!
<clears throat> तर मग घरी घरी आल्यावर अजून त्याला सायंकाळी म्हणलो मी.
बघा. हां.
तर म्हणे मले नाही माहित म्हणे. तर मी कशी म्हणलो तुझंच नाव निघला म्हणलो, डायरेक्ट म्हणलो सांगलं म्हणलो का त्याले काहून नाही आणल्या बा माझ्याकडं.
ओह!
असं म्हणला म्हणलो ना, दुकानात गहाण ठेवलाय म्हणून सांगला म्हणलो.
हां, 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 हां.
तर मग नाही का चुपचापच राहिला. मग 4-5 दिवस नाही का सामनाच नव्हता घेत, म्हणजे घरीच नव्हता येत. ये पण असा ते कामाला गेल्यावर ये.
बघा.
मग तरी 2 महिने लागले ताई तो भेटासाठी मले.
बापरे!
2 महिने मग नाही का एका म्हणजे याच्यासोबत एक मुलगा होता, त्याच्यासोबत नाही का एका मुलाकडे यानं 10,000 आले गहाण ठेवलं नव्हतं.
बापरे!
आणि दुसरा व्यक्ती जाऊन आपल्या आईसोबत गेला, तो त्यानं सोडवलं आणि 40,000 मध्ये दुसऱ्या दुकानात त्यांना नेऊन गहाण ठेवलं.
बघा किती लबाड हे.
हो, 40. मग मी स्वामीजवळ खूप रडलो 15 दिवस. स्वामी म्हणलो मी कुठेही जाईन तरी तुम्हाला पहिले सांगून जातो म्हणलो का मी येतं चाललो ते तर चाललो, माझ्या घराकडे लक्ष द्या, तरी तुम्ही असताना माझी ही वस्तूच काऊन गेली स्वामी म्हणलो.
बाई गं.
खूपच रडलो, खूपच रडलो 15 दिवस. मी म्हणलो आजच्या जमान्यात काही सोनं घेणं होत नाही.
नाही, आता काय सोपं आहे का बाबा?
अं, मी जेव्हा घेतलं म्हणलं तेव्हा 2,000, 2,500, 3,000 असा सोना होता तेव्हा घेतलं म्हणलं.
बघा.
खूपच रडलो. मग स्वामीजवळ चिठ्ठी पण टाकलं 2 वेळ, स्वामी माझा मंगळसूत्र भेटेल का नाही बा म्हणून, तर होच निघली.
हां. हो का?
हो, होच निघली. मग मग नवरात्रामध्ये उपास पकडलं होतं, तर मग देवीजवळही म्हणलो का मी म्हणलो मा मंगळसूत्र जर भेटन तर नऊ पोरीले म्हणलं जेवण देईन, नाही तर मी देतच नाही म्हणलं, न उपासही नाही करत म्हणलं.
हां. हां, हां, हां.
मग शेवटच्या दिवशी नवमीच्या दिवशी मग यानंच सांगलं, मम्मी म्हणते मी तुले नंबर देतो म्हणते त्या मुलाचा, तुले तू फोन कर म्हणते.
हां.
मग मी 1 महिन्यानं त्या मुलाला फोन केलं.
हां, हां, हां.
दादा म्हणलं मा मंगळसूत्र आहे तुझ्याकडं म्हणलं, तर हो काकू म्हणे आहे म्हणे, पण मी देतो म्हणे.
हां.
माझ्या जागी जर म्हणे दुसरा मुलगा असताना म्हणे तर तुमचा मंगळसूत्र पण भेटला नसता म्हणे, पण देतो मी म्हणे.
हां, हां, हां.
असा म्हणलं आणि त्यानं मग मला थोडासा धीर आला का देतो म्हणलं बा म्हणलं, हा लबाड नाही निघला बा म्हणलं.
बरोबर. हो, हो, हो.
तरी पण 1 महिना लागला त्याच्याकडून हे घ्यायले.
बापरे! आणि याने का ठेवलं होतं ते?
माहित नाही कायसाठी ठेवलं आणि केव्हा ठेवलं तर माहीतच नाही. आता स्वामीले काहीतरी चमत्कार दाखवायचा असन म्हणून मी आता 5-6 वर्ष झाले स्कूटी चालवतो. पण कधीच नाही पडलो.
हो ना.
इतका रोड खराब आहे आमच्या गावचा, तरी रोड नाही पडलो ना, घरी येऊन दरवाजामध्ये पडलो रोड <laughs> स्कूटीनं.
बघा ना. बापरे! नाही मग मुलगा शिकत नाहीये का तुमचा?
नाही, शाळा शाळा सोडलं, 10वीचे पेपर पण नाही दिलं.
किती मुलं आहेत तुम्हाला?
एक मुलगा एक मुलगी. मुलगा मोठा आहे, मुलगी लहान आहे.
ती कितवीला आहे आता?
ते 11वीला आहे यावर्षी.
मग हा कामाला पण जात नाही?
जाते कामाले, पण पैसेही नाही देत आम्हाले आणि इतकं बरबाद करून सोडून आहे का काहीच नाही सांगायचं काम.
मग तो बिघडलेलाच असेल ताई आता.
हो, खूपच ना.
व्यसन बिसन पण लागले असतील त्याला.
पण कसं आता माझे पहिले मिस्टर दारू पित होते, मागं मी अनुभव शेअर केलं होतं, पण माझा तो अनुभव काही आला नाही.
हा. अच्छा.
पण मी खूपच 11 गुरुवार पण केलो आणि स्वामीले खूप विनवणी करो का स्वामी माझ्या मिस्टरले व्यसनापासून दूर करावा म्हणून.
हा.
आता 8 हो, 8 महिने झाले, आता व्यसन वगैरे काहीच नाही करत.
ते दूर झाले ना? आणि आता हा असा करायला लागला.
हा असा करायला लागला. मी का म्हणतो त्याले, तू कामाले नाही जातेस पण आम्हाला पैसे नाही देत तर नको देऊ तू घरी, पण आम्हाला बरबाद करून नको सोडू बा.
बरोबर, खरं आहे.
आता आमच्या गावामध्ये सार्वजनिक गणपती बसला होता.
हं.
तर यात साऊंड सर्व्हिस वाला याच्या ओळखीचा होता.
हां, हां, हां.
तर यानं नाही का त्याच्याकडले 12,000 रुपये म्हणजे मंडळवाल्यानं दिला का तुझा मित्र आहे बा तर नेऊन दे पैसे बा म्हणून.
हां, हां, हां.
तेही पैसे नाही दिले न ताई, तेही पैसे खर्च केले.
एवढे पैसे काय करतो तो?
मग का तर एका महिन्यामध्ये ते 10,000 आणि ते 12,000 अशी माझ्यावर एका महिन्यात 30,000ची चोट बसली. कारण की मग मी मंगळसूत्र सोडवलं, 10,000च्या जागी 17,000 रुपये मी दिलो आणि मंगळसूत्र आणलं ते दुकानात.
बाई, बाई.
आणि तेही त्याचे साऊंड सर्व्हिसचेही 12,000 रुपये भरलं.
मग मिस्टर काही नाही बोलत त्याला?
मारावले धावते ताई बापाले.
अरे बापरे!
दोन तीनदा मारूनही झाला.
अय्या!
मग का करते?
वडील कडक नाहीत का त्याचे?
नाही, साधेच आहेत. ते असे म्हणजे काही म्हणत वगैरे नाही मले, पण म्हणते त्याले, म्हणते तू असा काऊन करतेस असं तसं थोडस काही बोलला का मग कसं बापावरच जाऊन पडते ना. मग कसं
चुकीचं आहे ताई, त्याला संगत कोण आहे त्याची बघा.
गावातलेच मुलं आहेत. तरी मी केंद्रे दादाला फोन केलो, खूपच डिप्रेशन मध्ये होतं माग.
मग
देवा म्हणलो मी असं कोणतं पाप केलं, मला हा असा पोरगा दिलास म्हणलो, नसता दिलास ना म्हणलं.
खरं ना. अगदी, अगदी.
बिना पोराची राहिलो असतो ना म्हणलं तरी चालला असता म्हणलं.
अगदी बरोबर आहे.
माय सगळे रिलेटिव्ह म्हणते ताई याले काही टाकून मारून टाक म्हणते, हा असा करते तर बरबाद. पण स्वतःच्या पोराले मारणं होईन का बरं?
बापरे! हो ना.
मग
पण ताई मला तर म्हणजे तुम्हाला कळलं नाही का याचे मित्र कसे काय लागायला लागले याला, मित्रांची संगत?
तशामध्ये नाही का जेव्हापर्यंत याच्याकडे पैसे होते ना, खूपच घरी जेवण नाही करायचा, हॉटेलमध्येच जावाचा. आणि हो, नाही म्हणजे याच्याकडे पैसे होते ना, साऊंड सर्व्हिसचे 12,000 होते.
कामाला लागला तेव्हा. हां, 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 हां.
आणि गाठी गहाण ठेवलं न ते म्हणजे पोळ्यातच ठेवलं नसेल यानं, गणपतीमध्येच ठेवलं म्हणे ते पोरगा सांगेतो.
आई अय्या!
गणपतीतच ठेवलं न काकू म्हणे. तर मी नाही का ऋषी पंचमी वाल्यासोबत नाही का इकडं अयोध्या, प्रयागराज, काशी, बनारस इकडे फिरायला गेलो होतो बायाईसोबत.
हं. हं, हं, हं.
यानं नाही का तेव्हाच नेलं नसन, पण ते माहीतच नाही. मग आल्यावर आता आपण कसं.
नाही मग आता ना ते जिथे ठेवता ना त्याची चावी-बिवी आता व्यवस्थित ठेवून द्या.
आता तेव्हाची कपाटची चाबी नाही देऊ दे भेटू देत त्याले आणि मंगळसूत्र पण ते पूर्ण सामान आता एक दीड तोळा सोना होता आणि त्या डब्यामध्ये.
हां.
पण आता ते कपाटात ठेवतच नाही कुठेही, असं टाकून ठेवून देते.
बापरे!
त्याच्या हातातच नाही लागू देत.
त्याला तारक मंत्राचं तीर्थ वगैरे द्या.
केलं ताई ह्यामध्ये आता श्रावण महिन्यामध्ये तर 21 दिवसाचा संकल्प करून रोज तारक मंत्र तीर्थदेव रोज 21 दिवस हो घेते वगैरे तसा.
घ्यायचा का तो? हं.
रात्री सगळंच जण सायंकाळी बनवत होतो, सकाळी थोडीशी आता मशीनचा काम करते मी.
हां, हां, हां. त्याला काहीच वाटत नाही.
तर सकाळी
ताई सरळ एक काम करा, पोलीस स्टेशनला जा आणि
गेलो होतो ना ताई, आम्ही पोलीस स्टेशन पर्यंतही गेलो होतो.
नाही, नाही.
हं.
बालसुधारगृहात टाका ताई त्याला.
हो का?
कारण त्याचं वय नाहीये अजून. तो ना अजून गुन्हे करायला लागेल ताई पुढे मोठे.
हो. खूप गुन्हे का ताई, आता दिवाळीमध्ये काहीतरी कोणाची तरी मोटारकानं चोरत होता विहिरीमधली.
हां.
तर भेटला होता म्हणे, तर पोलिसांनी नेला आणि याले मारला वगैरे का ना.
चांगलं चोपायला पाहिजे.
तर मी तर तशीच म्हणतो, एखादी महिना तर ठेवायला पाहिजेत होता म्हणलं.
तरी सुधरत नाही का तो? हो ना. नाही पण पोलिसांना सांगा तुम्ही की याला बालसुधारगृहात टाका. कारण ना ताई, हे आता चोऱ्या करतो, उद्या एखाद्याच्या मुलीशी काही हे करेल तो. नंतर
तेही झालं ना ताई, मुलीसोबतही आहे, याची वही नव्हती, तिची नव्हती, तिला 17 सुरू होता आणि याला 18 सुरू होता.
हां.
ज्या दिवशी स्वामीचा प्रगट दिन होता ना, त्या दिवशी यानं 20 पेलन होतं.
बापरे!
मुलीच्या मॅटरवरून 20 पेलन होतं आणि स्वामीचा प्रगट दिनच होता त्या दिवशी, मार्च 31 मार्चले होता ना. त्याच दिवशी दुपारी मग 4 दिवस नागपूरले मेडिकलमध्ये ऍडमिट होता.
हम्म.
पण त्याच्यातूनही तारला स्वामीनं.
बापरे! बापरे! नाही पण वडिलांना किंमत नाही देत तर काहीच अर्थ नाही ताई.
मी तर बोललो का माई खूपच राग करते, मग मी बोलतच नाही. म्हणजे कसं येऊन पडते ना ताई, तर मग आपल्याला वाटते ना का आपण करत असतो ना.
व्यसनं पण करतो का?
आता आमच्या कसं 3 रूमचा घर आहे, एक हाल आहे, एक किचन आहे आणि एक अशी रूम आहे. तर आम्ही तिघ जण अंदर झोपतो आणि तो आमच्या जवळ झोपायला नाहीये, जेवण सुद्धा नाही करत आमच्या जवळ, एकटाच जेवण करते पहिलेच आणि निघून जाते.
अरे बाप!
11 वाजतापर्यंत येतही नाही.
बघा.
हं.
त्याला घरातच घ्यायचं नाही.
बापानं म्हणलं तर मग बापावरही जाऊन पडते. मग असं विचार येते ना, माझे मिस्टर खूप चांगले आहेत ताई.
नाही त्याला ना घरातच घेऊ नका आता.
हं.
आणि एक पोलिसांना सांगून या, की म्हणजे मी असं करणार आहे आणि जर याने काही केलं तर तुम्ही मग आमच्यासोबत राहावं असं त्यांचा नंबर पण घेऊन या.
मी तशीच म्हणलं.
त्याला सुधरवा ताई. असं सोडून देण्याने काहीच होणार नाही.
आता स्वामीलेच म्हणत आहे.
कारण हे तुमचं ना पुढे पुढे प्रॉब्लेम जास्त तुम्हाला देईल तो.
हो, तेच वाटते ताई मला, असंच वाटते का देवा म्हणतो एकच मुलगा आहे स्वामी, थोडस याले अक्कल द्या. नाही जास्त पण हा चिडचिड करणं नाही, हे जे वाईट संगत आहे त्याच्यापासून दूर झाला पाहिजेत बा म्हणतो मी.
हम्म. बापरे! कठीण आहे.
तरी किती 3 वाजताच उठते पूर्ण काम करून.
त्याला ना ताई स्वतःला त्याला ते पोथी वाचायला सांगा, स्वामी चरित्र त्याला वाचायला बसवत जा.
मग हे सारामृतची.
हा.
हो.
गोडी गुलाबीने त्याला काय करा की थोडं थोडं वाच म्हणा. तीन नाही अध्याय वाचले तर एक एक तरी वाच.
वाच वाचता वगैरे येते त्याले तर आता म्हणून पाहा लागन. पहिले पहिले करे आंघोळ केलं का स्वामीले वगैरे अगरबत्ती लावे, आता नाही करत.
हम्म, बर.
आता एखादी वर्ष होते, आता बिलकुल नाही करत.
नाही नाही, त्याला स्वामी चरित्र वाचायला एक तर त्याला खूप गोडीने घ्यावं लागेल आधी सुरुवातीला आणि मग तो सुधारला तर चांगलंय, नाही तर मग पर्याय नाही ते दुसरा मग त्याला हंटर शिवाय.
हो, तेच असा विचार येते मले.
कारण मग तुम्हाला पण मग नंतर त्रास होईल, आपल्या मुलाला असं मारतात पोलीस, तसं करतात, वाईट वाटतच आईला ना. तर आधी त्याला प्रेमाने करून घ्या.
हो ताई, न कसं आपण म्हणजे आपला जीवन मुलावरच राहते ना, असं वाटते का आपण आता हातपाय चालते तरी आपल्याला आधार नाही मुलाचा, तर समोर का देईल बा साथ.
बरोबर. हम्म, बरोबर आहे.
असं वाटते ना.
बरोबर आहे.
हं.
चालेल ताई, मी शेअर करते हा.
ठीक आहे. किती दिवसांनी येईल ताई?
हा. हा, मी करते, लवकरच शेअर करते हा.
खूप सुंदर सुंदर अनुभव येते. मी तर 2 वाजतापासून 6-7 वाजतापर्यंत रेग्युलर अनुभव ऐकत राहते.
<chuckles> हो ना. <chuckles> हा, हा.
मशीनवर काम करते ना, मग हेडफोन टाकून देते, मग रोज अनुभव ऐकते.
हो हो. अय्या. <chuckles> मुलगी हुशार आहे ना अभ्यासात?
नामस्मरण पण करत राहते आपल्या. हो, तिचा काही टेन्शन नाही. माझी मुलगी खूपच सुंदर आहे.
अरे वा.
तिलाही थोडासा हार्टचा प्रॉब्लेम निघला मागं 10 वर्षाची असतानी.
खरंच ना. मग?
तर 21 वर्षाची होतपर्यंत तिला इंजेक्शन सुरू आहेत.
अरे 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 अरे.
हं.
होईल, तिचं छान होऊन जाईल, काही प्रश्न नाही.
हो, हो.
फक्त तिला पायावर उभं केल्याशिवाय लग्न करू नका ताई.
हो, तिले तर नाहीच करत. 21-22 वर्षाची होतपर्यंत तिची ट्रीटमेंटच सुरू आहे.
नाही, 21-22च नाही.
नाही नाही, 21 वर्षा.
शिक्षण पूर्ण, पायावर उभी करा, चांगली तिला पैसे कमवायला शिकवा आणि मग तिला दुसऱ्याच्या ताब्यात द्या.
हं. हो हो, ते तर आहे.
त्याशिवाय देऊ नका. हम्म. मी शेअर करते हा ते.
स्वामीले तर रोज मागणी मागीन का माझ्या मुलीला चांगला भेटू द्यावा म्हणून.
चांगला भेटण्यापेक्षा तिला आधी चांगलं पायावर उभं करा ताई.
हं. हा.
मग ते कसाही भेटला तर सरळ करायची ताकद असते, मुलगी भक्कम पाहिजे आपली.
माय हं. माझ्या मिस्टरले वाचता वगैरे येत नाही असं कोणतं पारायण केअर म्हणला तर, पण आंघोळ केला का अगरबत्ती लावतेत, स्वामीचं नाव घेतेत, रात्री झोपावच्या वेळेस स्वामीचं नाव घेते.
नाही का? हम्म. चांगलंय.
कोणते फुलं वगैरे लागले तर फुलं घेऊन आणून देते, अगरबत्ती धूपबत्ती संपली म्हणून सांगलं तरी पहिले स्वामी जवळ आणून देतेत.
चांगलंय, चांगलंय. अरे वा! चांगलंय.
<laughs>
मी शेअर करते हा ताई.
हा, ठीक आहे. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. हा.